नेमकं काय आज ठरलं, काय नेमकं मागण्या काय झालं, तुम्ही मागण्या काय होत्या तुमच्या, मग काय झालं?
आम्ही तिथं जाऊन थांबलेत लोक.
कुठल्या गायरानात?
कोथळा आणि पन्नास साठ वर्ष झाले आमची आणि ते तेवढे लोक तिथंच आणि राहिलेले आहेत ती.
कोण म्हणलं?
आम्ही म्हणलेलो.
कोणाला?
तहसीलदार.
कारणासाठी मरायला लागला होता उसक चोडू चोडू आम्ही मरायला
बरं.
निघणार नाही त्याच्यातून काही प्रयत्न झाला तरी आम्ही निघू शकत नाही.
झालेला आहे तरी पण आम्हाला हक्काचं भेटावं म्हणून
आमच्या ताब्यात यावं, आम्हाला सगळं व्हावं.
बातम्या आरपार दाखवणार फक्त TODAY SAMACHAR. नमस्कार, मी हुकमत मुलानी. मी तुम्हाला सतत वेगळे विषय, वेगळ्या चर्चा, वेगळ्या घडामोडी दाखवत असतो. आज मी उस्मानाबाद धाराशिव शहरातील जिल्हाधिकारी कार्यालयासमोर आहे आणि हे जे मंडळी आहेत ना, हे पारधी समाजाचे लोक आहेत. त्यांच्या काय मागण्या आहेत, काय प्रमुख मागण्या आहेत, नेमकं काय होतं, काय आज कशासाठी ते जिल्हाधिकाऱ्याला भेटायला गेले होते, आता बाहेर आले. होय, काय कशासाठी गेले ते मध्ये भेटायला?
आज या ठिकाणी पारधी आदिवासी समाज कोथळा तालुका कळंब जिल्हा धाराशिव येथील पारधी समाजाने गायरान जमिनीवर एकोणीसशे एकोणनव्वद पूर्वीपासून अतिक्रमण केलेलं आहे. ते नावावर करा आणि सातबारे आम्हाला द्या. त्या ठिकाणी घरकुल आहेत, त्यांची स्मशानभूमी आहे, लाईट आहे, तरी आमची सातबारावर असलेली जमीन आमच्या नावावर करा म्हणून आम्ही त्या ठिकाणी गेलेलो आहोत.
अच्छा, किती लोक होते, कुठून आले होते, नेमकं किती दिवसापासून ही समस्या आहे त्यांची?
हे लोक जवळपास चाळीस ते पन्नास लोक आहेत. ही उस्मानाबाद जिल्ह्यातील कळंब तालुक्यातील कोथळा तालुका कळंब येथील आहेत.
आता नेमकं काय आज ठरलं, काय नेमकं मागण्या काय झालं, तुम्ही मागण्या काय होत्या तुमच्या, मग काय झालं पुढे?
आज आम्ही कलेक्टर साहेबांना निवेदन दिलेलं आहे की आमच्या मागण्या लवकर त्वरित आम्हाला मंजुरी द्या. आम्हाला मंजुरी नाही दिली तर पुढच्या दोन महिन्याच्या कालावधीमध्ये या ठिकाणी आम्ही तीव्र आंदोलन करणार आहोत असं सांगितलेलं आहे.
निवेदन दिलं, तुमची भेट झाली का?
हो, मॅडमची भेट झाली.
बरं, काय बोलले तुम्हाला?
हा, करते म्हणले, आजच्या आजच्या आज मी फॅक्स मुंबईला करते आणि आम्ही डायरेक्ट माननीय मुख्यमंत्री सचिवालय कक्ष क्षेत्रीय कार्यालय उस्मानाबाद इथंही अर्ज दिलेले आहेत.
होय, काय होतं मध्ये, कशाला गेलते, काय काम होतं तुमचं?
गायरान आता आम्ही गायरान ही वाहित करण्यासाठीच गेलो. तर आम्ही आज चाळीस पन्नास पिढ्या झाल्या आमच्या तिथं राहून. आम्हाला पाण्याची व्यवस्था झाली आणि थोडी लाईटीची व्यवस्था झाली, पण आमच्या लेकरा बाळाला आणि राहण्याची व्यवस्था नाही म्हणून घरदार नाही, पाणी नाही म्हणून याच्याकरताही गायरान आम्ही कष्ट करून आणि जगण्यासाठी आम्ही तिथं जाऊन थांबलेत लोकही. कोथळा शिराढोणमध्ये आणि ती कोथळा आहे त्याच्यामध्ये आणि ती जमीन आहे ते त्या गायरानामध्ये आम्ही जाऊन एवढे लोक आम्ही जाऊन कष्ट करण्यासाठी जाऊन आम्ही राह राहिलं तिथं साहेब.
किती दिवस झाले तुम्ही तिथे राहता?
आम्ही बरेच आणि पन्नास साठ वर्ष झाले आमची आणि ते तेवढे लोक तिथंच आणि राहिलेले आहेत ती.
काय म्हणले तुम्ही?
तीन तीन पिढ्या झाल्या त्या आमच्या.
बरं,
तिथं आम्हाला ही जागा पाहिला, आम्हाला गायरान पाहिला, आम्ही कामं करू करून कुठं काही राहिलं नाही आमचं असं.
मग आता काय म्हणजे आता काय केलं मध्ये जाऊन मग?
काय उपेशन काढायचं आम्ही असं ते केलं नाही. उपेशन काढायचं म्हणले ते.
कोण म्हणलं?
आम्ही म्हणलेलो.
कोणाला?
तहसीलदार आपला कलेक्टर साहेबाला.
बरं, मग आता काय मागण्या काय तुमच्या?
मागण्या आम्हाला गायरान पाहिजे.
होय होय, कुठून आला तुम्ही?
पोचले.
काय काम आहे तुमचं इथं, कशाला आले?
आम्ही इथे साहेबाला साहेबाला बोलवलं म्हणून आला आम्ही.
काय काम आहे, कशासाठी कशासाठी?
गारणासाठी गारणासाठी.
बरं,
मरायला लागला ना, उसक चोडू चोडू आम्ही मरायला लागला. शंभर दोन शंभर दोनशे माणूस आमचा आहे, कवर कष्ट करायचं आम्ही. कष्ट काय करावं आम्ही, काय खावं लेकरं बाळा, काय खायचं आमचे?
काय म्हणले काय म्हणलं?
आमचं असं म्हणणं आहे की हा जी गायरान आहे ती बराबर आमच्या नावावरच झालं पाहिजे.
थांबा,
आज आमच्या तीन चार पिढ्या झालेल्या आहेत, नकर ह्या ठिकाणी काही जरी झालं तरी ह्या गायरानातून आम्ही हटणार नाहोत. किती बी आमचं काही नुकसान होऊ द्या, पण आम्ही ह्या गायरानातून निघणार नाहोत, असं ही आमचं म्हणणं आहे. नकर सरकार लोकांनी ह्या उस्मानाबाद जिल्ह्यामध्ये एवढी हक्कनी गायरानं केलेली आहेत, एवढी ही झालेली आहेत, तसंच आमच्या ताब्यात ही गायरान आज आम्ही एक महिना झाला आम्ही त्या ठिकाणी कबड करता करता आणि ही गायरान आमच्या हक्काचं झालं पाहिजे असं आम्ही धन्यवाद करतो.
नाहीतर काय मध्ये जाऊन काय केलं तुम्ही आता?
मध्ये जाऊन पण बीडीओ साहेबाला भेटून आलेला आहोत,
काय म्हणले ते?
कलेक्टर साहेबाला भेटून आम्ही आलो. आज शेवट त्यांनी म्हणले की आम्ही हे गायरानात आम्ही परिसर करू आणि हे चौकडी तुमची बातमी देऊ. हा, हे असं आता आम्ही गायरानच रोहित करायला निघालो आहोत.
मग आता पुढे काय करणार हो तुम्ही? होय होय, काय करणार?
हो,
गायरान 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 ते गायरानचं शेत आम्हाला पाहिजे. गायरानातून आम्ही निघणार नाहोत. आमच्या तीन पिढ्या झाल्यात आम्ही गायरानातच आहोत, तर आम्ही त्याच्यावर आता चालू केलं, गायरान पेरायला सुरुवात केलेली आहे. आम्ही निघणार नाहोत त्याच्यातून. काही प्रयत्न झाला तरी आम्ही निघू शकत नाहीत. आमचे मुलं बाळ आम्ही कवर कष्ट करायचं, आम्हाला शेत नाही पोत नाही. तीन पिढ्या झाल्यात आम्ही तिथंच आहेत, आम्ही तिथं.
काय म्हणले तुम्ही? काय काय म्हणले?
सर लाईट बिल हे सगळे आमच्याकडनं चालू झालंय. तर हा सगळं चालू झालेलं आहे, तरी पण आम्हाला हक्काचं भेटावं म्हणून आम्ही लढा करत आहोत.
म्हणजे तिथं तुम्ही लाईट बिल मीटर आहे का?
म्हणजे सरकार लोकांना आम्ही एवढंच निमित्त करत आहोत की आमचा हक्काचा भेटलंच पाहिजे. हा.
होय, काय तुम्ही काय म्हणाला, काय म्हणले?
आम्हाला साहेब गायरनातल्या नकला भेटाव्या, आमच्या ताब्यात यावं, आम्हाला सगळं व्हावं, लाईट यावी, लाईट आहे, पाण्याचं सगळं प्रोसिजर करावं आणि साहेब आम्हाला सरकारनं नकला द्याव्या.
बघा, जिल्हाधिकारी कार्यालयाच्या समोर आता इथं पारधी समाजाचे लोक आतमध्ये गेले होते भेटायला, त्यांनी एक निवेदन दिले, त्यांच्या गायरान जमिनीचा प्रश्न आहे, त्यांच्या काय मागण्या आहेत हे तुम्हाला त्यांची प्रतिक्रिया दाखवलेली आहे. विषय कोणताही असो, बातम्या आरपार दाखवणार फक्त TODAY SAMACHAR. असे काही वेगळे विषय असतील तर खाली माझा स्क्रीनवर नंबर दिलेला आहे, त्या नंबरला तुम्ही थेट संपर्क करू शकता. मी हुकमत मुलानी, उस्मानाबाद, धाराशिव.
कोण म्हणतंय देत नाही, घेतल्याशिवाय घेतल्याशिवाय राहणार नाही. कोण म्हणतंय देणार नाही, आमच्या हक्काचं. अरे कोण म्हणतंय देणार नाही?
सरकारची मत्ता परदेशी सत्ता सरकारची मत्ता परदेशी सत्ता.
सरकारची मत्ता
परदेशी सत्ता.
सरकारची मत्ता.
परदेशी सत्ता.